नमस्कार, मी मयुरी आणि आपण पाहत आहात 7 STAR News. भांबर्डे तालुका खानापूर येथील दीपक यादवराव शिंदे यांना दिनांक 16/5/2016 रोजी वादाच्या कारणावरून लाथाबुक्क्यांनी मारहाण केली होती. यामध्ये दीपक शिंदे यांचा उपचारादरम्यानच मृत्यू झाला होता. या गुन्ह्यातील 5 आरोपींना अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय VITA यांनी आजन्म कारावासाची शिक्षा सुनावली असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली. खानापूर तालुक्यातील भांबर्डे येथील महेश दिनकर शिंदे यांच्या घरासमोर दिनांक 16/5/2016 रोजी सायंकाळी 7 वाजण्याच्या सुमारास अक्काताई यादवराव उर्फ यदू शिंदे या वाळत टाकलेल्या साडी फाडल्याच्या कारणावरून अक्काताई शिंदे, त्यांचा मयत मुलगा दीपक यादवराव शिंदे व लक्ष्मी शिंदे यांच्यात झालेल्या वादाच्या कारणाचा राग मनात धरून आरोपी विक्रम शिवाजी शिंदे वय 40 वर्ष, महेश दिनकर शिंदे वय 46 वर्ष, तानाजी पांडुरंग शिंदे वय 60 वर्ष, विशाल शिवाजी शिंदे वय 40 वर्ष, सर्व राहणार भांबर्डे, विश्वास गणपत भोसले वय 50 वर्ष, राहणार VITA यांनी बेकायदेशीर जमाव जमवून मयत दीपक यादवराव शिंदे वय 25 यास लाथाबुक्क्यांनी मारहाण करून जखमी केले. यामध्ये दीपक शिंदे याचा उपचारादरम्यान मृत्यू झाल्याने आरोपी यांनी मारहाण करून खून केल्याचा VITA पोलिसात गुन्हा दाखल झालेला आहे. तत्कालीन सहाय्यक पोलीस निरीक्षक स्वप्नील विजयकुमार घोंगडे, सध्या पोलीस निरीक्षक कांदिवली मुंबई यांनी या गुन्ह्यातील आरोपींना तात्काळ अटक करून आरोपी विरुद्ध सबळ व पुरेसा पुरावा उपलब्ध करून त्याच्या विरुद्ध अतिरिक्त जिल्हा सत्र न्यायालय यांच्या कोर्टात दोषारोपपत्र दाखल करण्यात आलं होतं. सदर गुन्ह्याच्या अनुषंगाने प्रत्यक्षदर्शी साक्षीदार, पंच व इतर महत्त्वाचे साक्षीदार यांची साक्ष महत्त्वाची ठरले. अतिरिक्त जिल्हा व सत्र न्यायालय VITA RR Bhagwat यांनी दिनांक 1 जुलै 2025 रोजी आरोपी विक्रम शिवाजी शिंदे, महेश दिनकर शिंदे, तानाजी पांडुरंग शिंदे, विशाल शिवाजी शिंदे, विश्वास गणपतराव भोसले यांना आजन्म कारावासाची शिक्षा सुनावण्यात आली. सदर गुन्ह्याचे तपासी अधिकारी स्वप्नील विजयकुमार घोंगडे, सध्या पोलीस निरीक्षक कांदिवली मुंबई, सरकारी वकील आरती देशपांडे साटविलकर, दप्तरी म्हणून police head constable Navnath Devkate, नेमणूक संजयनगर पोलीस ठाणे, कोर्ट पैरवी सहाय्यक पोलीस फौजदार प्रकाश निकम, नेमणूक मिरज शहर पोलीस ठाणे, पोलीस कॉन्स्टेबल नीलम जगदाळे, नेमणूक उमदी पोलीस ठाणे यांचं योगदान महत्त्वाचं ठरलं असल्याची माहिती VITA पोलिसांकडून देण्यात आली. Ramesh Jadhav, 7 Star News, Vita.